मेजर, पंढरपूर लाईव्ह दर्शन.
पंढरपूरला येऊ.
मग मला बी घे ना लाईव्ह मध्ये. जॉईन आहे का नाही कोणी, का नुसतंच लाईव्ह कस?
नंतर बघते ना.
युट्यूबला का?
रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये.
बोल बोल बोल.
आपण सर्वांनी पंढरपूरचं लाईव्ह दर्शन घ्यायचं. या ठिकाणी सुंदरशी बाजारपेठ या ठिकाणी भरलेली आहे. विजेची सुंदर आकर्षक अशी रोषणाई या ठिकाणी केलेली आहे.
रोशनाई. पुढे विद्युत रोशनाई.
मंदिराची पाहिजे होती राव चालू.
ऐकू की काय?
तिकडची ना, मंदिराची नाही ना.
हा, बोला ना जरा तुम्ही.
पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी आलेले हे वारकरी.
किती जणांना माळ आहे तेवढं सांगा. दोघांना आहे, तिघांना आहे.
हो, लाईव्ह चाललंय, थांब.
एकाला आहे, एक.
हो, थांब. हा आहे संत ज्ञानेश्वर महाराज दर्शन मंडप.
त्या मावशीने ना युट्यूबला जाईल भांडले.
हे आहे संत नामदेव पायरी या ठिकाणी आणि पांडुरंगाचं संत चोखोबराया मंदिर, समाधी मंदिर.
मोठा बघतो.
ए, चप्पल चप्पल करा की बोला.
महाराज, इथे या, दर्शन घ्यायला या सगळे समोर या. या ठिकाणी आलेले आहेत मेजर श्रेयस गायकवाड या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलेले आहेत.
नमस्कार माऊली.
रामकृष्ण हरी जय जय राम.